ऐन रात्रीच्या वेळी धुक्याने भरलेल्या घनदाट जंगलात अरुण थरथरत्या हातांनी सिगरेट ओढत इकडे तिकडे बघत दबक्या पावलांनी चालत होता. कडाक्याच्या थंडीतही भीतीने त्याच्या चेहऱ्यावरून घाम उकळत होता. त्याच्या पायाखाली झाडाची काडी जरी मोडली तरी त्या आवाजाने त्याचं काळीज भीतीने धडधडत होतं. जंगलात दाट काळोख पसरला होता. झाडांच्या पानांचा सळसळण्याचा आवाज आणि रातकिड्यांची किरकिर वातावरणाला अजूनच बेसूर बनवत होती. लांबून कुठून तरी कोल्हेकूई ऐकू येत होती. मधूनच झाडाच्या ढोलीतून कानाजवळून घुबडाचं ओरडणं मनात धडकी भरत होतं. तेवढ्यात त्याच्या मागून एक टिटवी ओरडत निघून गेली. अरुणने समोर पाहिलं. अंधारात त्याला कसली तरी हालचाल जाणवली. त्याने डोळे बारीक करून निरखून पाहिलं. एका झाडामागे काळ्या सावलीसारखं कुणीतरी होतं, जे त्याला लपून पाहत होतं. पण दाट काळोख असल्यामुळे त्याला स्पष्ट दिसत नव्हतं. म्हणून त्याने माचीस शिलगावली. तेवढ्यात त्या झाडाच्या मागे लपून बसलेली काळी सावली बाहेर पडून त्याच्या दिशेने धावत येऊ लागली. अरुणला फक्त त्या काळ्या सावलीचे लाल भडक डोळे दिसले, जे वेगाने त्याच्या दिशेने खालीवर होत येत होते. ते लाल भडक डोळे बघून अरुणच्या चेहऱ्याचा रंग उडाला. तो घाबरून माघारी वळला आणि जीव मुठीत धरून सैरभैर पळू लागला. अचानक एका उतारावर त्याचा पाय सटकला आणि तो गडगडत खाली आला. त्याला जबर मुक्का मार बसला होता. ठिकठिकाणी अंग खरचटून निघालं होतं. अंगावरील कपडे फाटून त्यांच्या चिंध्या लोंबकळत होत्या. अरुणने मान वर करून टेकडीच्या माथ्यावर पाहिलं. एक काळी सावली कमरेवर हात ठेवून आपल्या लाल भडक डोळ्याने त्याच्याचकडे पाहत होती आणि विक्षिप्त हसत होती. पण हा अरुण होता कोण आणि एवढ्या रात्री तो या अशा भयानक घनदाट जंगलात काय करत होता? तर चला मग आपण जाणून घेऊया या घटनेचं मूळ कारण. पण त्याआधी आमच्या मराठी हॉरर स्टोरीज या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही गोष्ट कोकणातील दापोली तालुक्यातील सुकोंडी गावालगतच्या परिसरातील आहे. मी पर्यटनासाठी कोकणात मुरुड गावी गेलो होतो. त्यावेळी तेथील एका दामोदर पणसे नावाच्या गावकऱ्याने मला ही गोष्ट सांगितली होती. आजच्या आपल्या भयकथेचं नाव आहे चुकलेली वाट. गोष्ट अशी आहे, सन 1980च्या सुमारास एक घटना घडली होती, जी त्या काळी चांगलीच गाजली होती. ही घटना सांगताना आजही लोकांच्या अंगावर काटा येतो. त्या घटनेचा मुख्य पात्र होता अरुण कदम. अरुण कदम हा मूळच्या कोकणातील रत्नागिरी खेडचा.
पण पुण्यातील एका खाजगी कंपनीत काम करणारा 35 वर्षांचा तरुण. कामाच्या निमित्ताने अरुणला अनेक वेळा गावोगावी फिरावं लागे, पण त्याच्या जीवनातील एका प्रवासाने त्याच्या मनात अशी भीती बसवली की ज्याची आठवण जरी झाली तरी त्याचं संपूर्ण शरीर भीतीने शहारून येतं. ती दिवाळीची वेळ होती. अरुणला त्याच्या कंपनीच्या एका महत्त्वाच्या कामासाठी कोकणात एका लहानशा सुकोंडी खेडेगावात जावं लागणार होतं. त्या गावात जाण्याआधी त्याला श्रीवर्धनच्या कार्यालयात एका अधिकाऱ्याला भेटायचं होतं. तो सकाळी लवकर निघाला. पुण्यावरून श्रीवर्धनला पोहोचायला त्याला बराच वेळ लागला. कार्यालयात अधिकारी कामात व्यस्त असल्याने भेटीसाठी प्रतीक्षा करावी लागली. महत्त्वाची कागदपत्रे सादर करून निघेपर्यंत संध्याकाळचे 6 वाजून गेले. अरुणला लवकरात लवकर सुकोंडीला पोहोचायचं होतं आणि पुन्हा पहाटे लवकर उठून पुण्यालाही निघायचं होतं. म्हणून अरुणने श्रीवर्धनच्या हायवेवरून एका ट्रक ड्रायव्हरला लिफ्ट मागितली. ट्रक ड्रायव्हरने रात्री 8च्या सुमारास त्याला भोमडी फाट्यावर उतरवलं. अंधार चांगलाच पसरलेला होता. फाट्यावरून गाव अंदाजे 5-6 किलोमीटर आत होतं. अरुण एका वडाच्या झाडाखाली एखाद्या वाहनाची वाट पाहत उभा होता. तेवढ्यात अरुणला एक दुचाकी दिसली. त्याने त्या दुचाकी स्वाराला आवाज दिला आणि हात दाखवून थांबण्याचा इशारा केला. पण का कुणास ठाऊक, तो दुचाकी स्वार घाबरला आणि आपली दुचाकी तो वेगाने पळवू लागला. अरुण त्याला दुचाकी थांबवण्याचा इशारा करत त्याच्या मागे पळू लागला. पण त्या दुचाकी स्वाराने दुचाकीचा वेग प्रचंड वाढवला आणि पुढे तोल जाऊन पडला. त्याने गडबडीने उठून पुन्हा दुचाकी सुरू केली आणि तेथून वेगाने निघून जाऊन दिसेनासा झाला. अरुणला हा असा प्रकार बघून अचंबाही वाटत होता आणि हसूही येत होतं. बराच वेळ झाला, पण तिथून गावापर्यंत नेणारं कोणतंही वाहन मिळत नव्हतं. अरुणने ठरवलं की 5-6 किलोमीटर अंतर चालत जाऊ आणि गाव गाठू. अरुणने फाट्यावरून आत गावाच्या दिशेने चालायला सुरुवात केली. रस्ता शांत होता. आजूबाजूला फक्त दाट झाडी आणि वाऱ्याचा हलकासा आवाज कानी पडत होता. काही वेळ चालल्यानंतर अरुणने पाहिलं की एका शेतात कुणीतरी माणूस उभा आहे. तो त्या माणसाजवळ गेला आणि त्याला विचारलं, मला सुकोंडी गावात जायचं आहे, तुम्ही सांगू शकता का कुठून कसं जायचं? शेतकरी अंधारातच उभा होता. त्याचा चेहरा धड दिसत नव्हता. त्याने एका दिशेने हात दाखवत म्हटलं, त्या वाटेने जा, थोड्याच वेळात गाव गाठशील. एखाद किलोमीटर पुढे गेल्यावर दोन रस्ते फुटलेले दिसले. अरुण बुचकळ्यात पडला. आता कोणत्या रस्त्याने जावं? त्याने उजवीकडे जाणारा रस्ता निवडला.
अरुण त्या दिशेने चालत निघाला. रस्ता अधिकच भयान होत गेला. झाडी वाढत चालली होती. अंधार जास्त गडद झाला होता. काही अंतर चालून गेल्यावर त्याला वाटलं की हा रस्ता जरा वेगळाच वाटतोय. आजूबाजूला फक्त झाडच झाडं, कुठेच मोकळी जागा दिसत नव्हती. रातकिड्यांची किरकिर मनात भीतीचे काहूर माजवत होती. अरुणने सिगरेट शिलगावली आणि थोडं पुढे जाताच अरुणला जाणवलं की मागून कोणीतरी चालत येतंय. त्याने मागे वळून पाहिलं, पण तिथे कुणीच नव्हतं. कदाचित भ्रम झाला असेल असं म्हणून तो पुढे चालत राहिला. पण काही अंतर पुढे जाताच त्याला पुन्हा पावलांचा आवाज ऐकू आला. हा आवाज आता जवळ येत होता. अरुणच्या कपाळावर घाम फुटला. हे काय चाललंय? त्याने स्वतःशी पुटपुटत चालणं सुरूच ठेवलं. एका वळणावर त्याला एक मोठं झाड दिसलं. त्या झाडाखाली त्याला कुणीतरी चिली मोडत बसलेलं दिसलं. त्याने मळकटलेलं धोतर आणि सदरा घातलेला होता. तो वर एकटक आकाशाकडे पाहत होता. त्याचा चेहरा कुठेतरी शून्यात हरवून गेल्यासारखा वाटत होता. प्रथम त्या अनोळखी व्यक्तीला पाहून अरुण मनातल्या मनात दचकला. त्याने विचार केला, एवढ्या रात्री असं जंगलात कोण चिली मोडत बसेल बरं? तरीही त्याने धाडस करून विचारलं, हे सुकोंडी खेडं अजून किती लांब आहे? तेव्हा तो आकृत स्वरात म्हणाला, तू चुकीच्या वाटेवर आहेस. आणि तो माणूस अचानक गायब झाला. ते अजब दृश्य बघून अरुणच्या पोटात भीतीने गोळा आला. अरुणने थरथरत चालायला सुरुवात केली. त्याला जाणवलं की आजूबाजूच्या झाडांची पानं सळसळत आहेत, जणू काही त्यांना एखाद्या अनिष्ट प्रसंगाची चाहूल लागली होती. रस्ता अधिकच भयान होत चालला होता. अरुणला आता तो रस्ता थोडा चुकल्यासारखा वाटत होता, पण परत जाण्याचा प्रश्नच नव्हता, कारण मागच्या वाटेने जायलाही तितकंच धाडस लागणार होतं. त्याने चालणं सुरूच ठेवलं. काही वेळाने त्याला एका मोठ्या वृक्षाखाली लाकडी वखारीसारखी जागा दिसली. त्याच्या बाजूला एक बाई उभी होती. तिचा चेहरा अस्पष्ट होता. तिने अरुणकडे पाहून हसत विचारलं, तुझं गाव शोधतोयस? हो, अरुणने घाबरत उत्तर दिलं. ती बाई म्हणाली, चल मी दाखवते. ती त्याला जंगलातल्या एका रस्त्याने पुढे नेऊ लागली. चालता चालता अरुणला जाणवलं की त्या बाईच्या पावलांचा आवाज ऐकू येत नाही. तिचे पाय जमिनीला टेकतच नव्हते. अरुणच्या अंगावर सरसरून काटा आला. त्याने भीतीने आवंढा गिळला. तो घाबरून मागे वळून झाडी झुडपात सैरभैर पळत सुटला. ती बाई मागून त्याला आवाज देत होती, अरे पळून कुठे जाणार तू? आता या जंगलातून तुझी सुटका नाही.
मागे वळून पाहिलं तर ती बाई अदृश्य झाली होती. अरुण आता पूर्णतः गोंधळला होता. त्याला समजत नव्हतं की हा रस्ता कुठे नेईल. पुढे चालताना त्याला वेगवेगळ्या आकृत्या दिसायला लागल्या. झाडांच्या सावल्या भयानक चेहऱ्यांसारख्या दिसत होत्या. एका ठिकाणी त्याला बऱ्याच आकृत्या गोल करून बसलेल्या दिसल्या. त्या आकृत्यांनी आपली मान अरुणकडे वळवली आणि एकदम हसत म्हणाल्या, ये, तू पण आमच्यासोबत बस. अरुणने त्यांच्याकडे निरखून पाहिलं, पण त्यांना डोळेच नव्हते. त्यांच्या चेहऱ्यावर अजिबात मांस नव्हतं, फक्त हाडे दिसत होती. असं वाटत होतं की मानवी कंकाल कपडे घालून बसले आहेत. अरुण थरथरत मागे वळला आणि त्याने धावायला सुरुवात केली. पण त्या जंगलात एकच सापळा तयार झाला होता. रस्ता जिथून सुरू झाला होता तिथेच परत येत होता. त्याला जाणवलं की तो एका चक्रव्यूहात अडकला आहे. त्याने समोर पाहिलं, आता त्या आकृत्या तेथे नव्हत्या. अचानक त्याला त्याच्या मागे एक आकृती धावत येताना दिसली. ती आकृती हळूहळू त्याच्यावर चाल करून येत होती. अरुणने धावत सुटण्याचा प्रयत्न केला, पण त्याला वाट कळत नव्हती. एका झाडामागे लपून तो श्वास रोखून बसला. त्याला वाटलं की ती भयानक आकृती आता नक्कीच त्याला पकडेल. कानांवर हळूच दबक्या पावलांचा आवाज येऊ लागला. झाडांच्या फांद्या हळूहळू हलत होत्या. अरुण घाबरत इकडे तिकडे बघत होता. त्याला समोर पिंपळाच्या झाडाखाली एक काळ्या पाषाणाची मूर्ती दिसली. ती मूर्ती खूपच विचित्र होती. मूर्तीचा मुखवटा सुंदर होता, पण त्या मूर्तीच्या तोंडातून भले मोठे सुळे बाहेर आले होते आणि डोळे फाकलेले होते. मूर्तीच्या कपाळावर लाल रक्ताचा गोल टिळा होता. अरुण मनातच विचार करत होता, ही मूर्ती कुण्या देवीची आहे की राक्षसीची? त्याने तेथूनच त्या मूर्तीला हात जोडले आणि मनातल्या मनात देवाचं नाव घेत राहिला. त्याचवेळी वातावरणात मनमोहक फुलांचा सुगंध दरवळला आणि झाडांच्या आडून एक मोठा प्रकाश किरण अचानक समोर चमकला. त्या चमकदार प्रकाशातून एक सुंदर स्त्री अवतरली. तिने फुलांचा शृंगार केला होता. त्या प्रकाश दीप्तीने अरुणचे डोळे आपोआप बंद झाले. अरुणने डोळे उघडले तेव्हा त्याला समोर पांढऱ्या झळाळत्या कपड्यांमध्ये एक स्त्री दिसली. तिच्या हातात एक दिवा होता आणि ती अरुणकडे पाहत स्मित हास्य करत होती. तिच्या हास्याने अरुणला काहीसं धैर्य मिळालं. तुला इथून जिवंत जायचं असेल तर माझ्या पाठोपाठ ये, ती स्त्री शांतपणे म्हणाली. अरुण तिला अजूनही पूर्णपणे समजून घेत नव्हता. त्याला वाटत होतं ही पण कुणीतरी मायावी पिशाचिनीच असेल. पण तिच्या आवाजात एक प्रकारचं माधुर्य होतं, जे मनाला दिलासा दिल्यासारखं वाटत होतं. म्हणून त्याने तिचं म्हणणं मान्य केलं. ती पुढे चालू लागली आणि अरुणही तिच्या मागोमाग चालू लागला. वाट अधिकच गडद आणि भयान होत गेली, पण तो दिवा आणि तिची शांत चाल काहीतरी वेगळंच सूचित करत होती. अचानक ती स्त्री एका जागी थांबली आणि म्हणाली, आता तुझी वाट सुकर झाली आहे. पुढे सरळ चालत जा आणि डाव्या बाजूला वळ, म्हणजे तू गाव गाठशील. अरुणने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि थोडं धीराने विचारलं, तुम्ही कोण आहात आणि मला इथून बाहेर का काढताय? ती स्त्री हसली, पण ते हास्य आता गूढ आणि भयानक वाटू लागलं. तिचं शरीर हळूहळू धुसर होऊ लागलं आणि ती म्हणाली, हे जंगल माझंच आहे. मी या जंगलाची स्वामिनी आहे. माझं इथंच राहायचं काम आहे. पिंपळाच्या झाडाखाली तू जी मूर्ती पाहिलीस ती माझीच आहे. फार वर्षांपूर्वी त्या मूर्तीची निर्मिती काही अघोरी साधकांनी केली होती. तेव्हापासून मी येथेच आहे. मी या जंगलात अडकलेल्या जीवांना वाचवते, पण प्रत्येकाला नाही. फक्त ज्यांचा पुण्याचा वाटा मोठा असेल, जो ईश्वरभक्त असेल आणि ज्यांची वेळ अजून आली नसेल, अशीच लोक या जंगलातून जिवंत बाहेर पडू शकतात. तुझी ईश्वरभक्ती आणि पुण्याई लक्षात घेऊन मी तुला या जंगलातून जिवंत बाहेर सोडत आहे. अरुणच्या अंगावर भीतीने काटा आला. त्याने धावत पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण पुढे त्याने जे पाहिलं त्याने त्याचा थरकाप उडाला. समोरच्या झाडांवरती अनेक लटकलेल्या आकृत्या त्याच्याकडे रोखून बघत होत्या. त्या आकृत्या अशा लोकांच्या होत्या जे या जंगलात चुकले होते आणि त्यांचं इथून सुटणं शक्य झालं नव्हतं. अरुणने धावत पुढे जाण्यासाठी अंगात उरली सुरलेली सगळी शक्ती एकवटली. काही वेळ धावत गेल्यानंतर त्याला दूरवर दिव्यांचा प्रकाश दिसला. तो प्रकाश गावाचा होता. त्याने अखेर सुकोंडी गाव गाठलं होतं. गावात पोहोचल्यावर त्याने ग्रामस्थांना सगळी हकीकत सांगितली. गावातल्यांनी ऐकून शांतपणे उत्तर दिलं, तू जिथे फाट्यावर वडाच्या झाडाखाली थांबला होतास त्या वडाच्या झाडाला चेटकिणीचा वड म्हणतात. त्या वडाच्या झाडावर फार पूर्वी एक चिटकीण राहायची असं म्हणतात, पण आम्ही गावकऱ्यांनी अजून तरी त्या चिटकिणीला पाहिलं नाही. कदाचित ही अफवाही असू शकते आणि ही गोष्ट खरीही असू शकते, पण तरीही रात्री बेरात्री त्या वडाच्या झाडाजवळून कुणी जात नाही. म्हणून तो दुचाकीस्वार तुला त्या वडाच्या झाडाखाली बघून घाबरला असेल. विषाची परीक्षा का म्हणून घ्यावी? आणि तो चिलीम ओढणारा माणूस आणि ती वखारवाली बाई याबद्दल आम्हाला काही माहीत नाही, पण जंगलात फुलांनी नटलेल्या तू ज्या बाईला पाहिलंस तीच या जंगलातील आत्मा आहे आणि त्या पिंपळाच्या झाडाखाली तिचीच मूर्ती आहे. ठराविक दिवशी काही अघोरी साधक तेथे येतात आणि काही विचित्र विधी करून निघून जातात. ती काहींना वाचवते, पण अनेकजण तिच्या सापळ्यात अडकले आहेत. त्या जंगलात रात्री तर सोडाच, दिवसाही कुणी जात नाही. गावकऱ्यांचं बोलणं ऐकून अरुणच्या अंगावर काटा आला. तो जिवंत पोहोचला होता, पण त्या रात्रीच्या अनुभवाने त्याच्या मनावर कायमस्वरूपी शिक्कामोर्तब केलं होतं.
आजही त्या जंगलाबद्दल बोललं जातं, पण कोणीही त्या वाटेवरून जाण्याचं धाडस करत नाही. अरुणसारख्या काही जणांची जिवंत सुटका झाली, पण त्यासाठी आयुष्यभर त्या भीतीदायक अनुभवाचं ओझं घेऊन जगावं लागलं. काही वाटा अशा असतात जिथे माणसाचा पाय नाही, फक्त आत्म्यांचं राज्य असतं. तिथे चुकीच्या वाटेने गेल्यावर परत येणं हे फक्त नशिबावर अवलंबून असतं. Please like, share and subscribe to my YouTube channel Marathi Horror Stories.